नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS BDS दुसऱ्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. दुसऱ्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर विद्यार्थ्यांना नेमक्या पुढील प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहेत, कोणत्या प्रकारच्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारची ॲक्टिव्हिटी पुढे करायची आहे, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. येत्या 1 ते 2 दिवसात महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण कॉलेजेसचा कॅटेगरी वाईज कट ऑफसुद्धा तुम्हाला आम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये अवेलेबल करून देणार आहोत. पाहूयात नेमक्या पुढील प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहेत. महाराष्ट्र स्टेट कोट्याचं सगळ्यात आधी शेड्यूल बघून घेऊयात की शेड्यूल नेमकं कशा प्रकारे आहे दुसऱ्या राऊंडचं. दुसऱ्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. Declaration of selection list CAP round 2. रात्री उशिरा ही सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. 24/9/2025 ही त्याची तारीख आहे. Physical joining and filling status retention form, म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजेस मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना 25 ते 29 तारखेपर्यंत संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपली ॲडमिशन प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करायची आहेत. आता कोणकोणत्या प्रकारचे विद्यार्थी आहेत ज्यांना कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत, कॉलेज मिळालेल्या विद्यार्थ्यांना नेमकं काय करायचं आहे, कॉलेज न मिळालेल्या विद्यार्थ्यांना नेमकं काय करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना अपग्रेड झालेला आहे अशा विद्यार्थ्यांना नेमकं काय करायचं आहे, ही डिटेल प्रोसेस आपण समजून घेऊयात. पहिल्या प्रकारातले असे विद्यार्थी आहेत ज्यांना राऊंड 1ला कॉलेज मिळालेलं नाही, not allotted, आणि राऊंड 2ला सुद्धा कॉलेज MBBS किंवा BDS मिळालेलं नाही, not allotted. अशा विद्यार्थ्यांना कॉलेजला काही करण्याची किंवा कॉलेजला कुठल्याही कॉलेजला संपर्क करण्याची काही आवश्यकता नाही. ज्यांना पहिल्या राऊंडमध्येही कॉलेज मिळालं नाही, दुसऱ्या राऊंडमध्येही कॉलेज मिळालं नाही, असे विद्यार्थी आता तिसऱ्या राऊंडला डायरेक्ट चॉईस फिलिंग करू शकतात. तिसऱ्या राऊंडच्या शेड्यूलची वाट पाहणं हा एक ऑप्शन या विद्यार्थ्यांकडे आहे. हे झाले पहिल्या प्रकारातले विद्यार्थी. दुसऱ्या प्रकारातले विद्यार्थी ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नाही, not allotted, परंतु सेकंड राऊंडला MBBS किंवा BDS भरला असेल तर त्यापैकी एखादं कॉलेज मिळालं असेल तर या विद्यार्थ्यांना दोन ऑप्शन आहेत. एक, मिळालेलं कॉलेज फुल्ली सॅटिस्फाईड असाल तर फायनल ॲडमिशन घ्या.
दुसरं, मिळालेलं कॉलेज होल्ड करून किंवा ज्याला आपण फ्रीज करून तिसऱ्या राऊंडला याच्यापेक्षा बेटर कॉलेज मिळतं का यासाठी अपग्रेडेशन घ्या. हे दोन ऑप्शन आहेत. सेकंड राऊंडला फ्री एक्झिट हा ऑप्शन नसतो. याच्यामध्ये आणखी एक, जर विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला मिळालेलं कॉलेज रिपोर्ट केलं नाही, जॉईन केलं नाही, रिपोर्टिंगला गेला नाही तो विद्यार्थी, तर तो विद्यार्थी प्रोसेसमधून बाहेर पडतो. हातातलं कॉलेज त्या विद्यार्थ्याच्या जातं. तिसऱ्या राऊंडमध्ये त्याला यायचं असेल तर तो येऊ शकतो, परंतु नव्याने पुन्हा CET सेलच्या वेबसाईटवर तिसऱ्या राऊंडच्या अगोदर रजिस्ट्रेशन त्या विद्यार्थ्याला करावं लागतं. हे झाले दुसऱ्या प्रकारातले विद्यार्थी. तिसऱ्या प्रकारातले विद्यार्थी असे आहेत, थर्ड टाईप, ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये एक कॉलेज अलॉट झालं होतं, त्यांनी ते होल्ड केलेलं होतं, म्हणजे सेकंड राऊंडला ते बेटरमेंटला चॉईस फिलिंगला आलेले होते. या राऊंडचा रिझल्ट लागल्यानंतर अपग्रेडेशनला चॉईस फिलिंग केल्यानंतर दोन गोष्टी झाल्या असतील. एक आहे, त्यांचं कॉलेज अपग्रेड झालं असेल. मागच्या राऊंडला जे कॉलेज होतं त्या व्यतिरिक्त दुसऱ्या कॉलेजचं नाव त्यांच्या नावासमोर आलं असेल सिलेक्शन लिस्टमध्ये, म्हणजेच कॉलेज अपग्रेड झालं असेल. म्हणजेच अशा विद्यार्थ्याचं मागचं होल्डवालं कॉलेज जे आहे ते त्या विद्यार्थ्याच्या हातातून गेलेलं आहे, डिलीट झालेलं आहे. आता जो काही नवीन ऑप्शन आलेला आहे विद्यार्थ्याच्या समोर, हा ऑप्शन त्याच्यासमोर असणार आहे. मग या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे की या विद्यार्थ्यांनी अगोदर मागच्या कॉलेजला जायचं आहे, आपले जे काही डॉक्युमेंट्स, जो काही तुम्ही फीजचा DD किंवा जे काही गोष्टी तुम्ही त्या कॉलेजला दिलेल्या आहेत त्या सगळ्या रिटर्न घ्यायच्या आहेत आणि पुढील कॉलेजला यायचं आहे आणि या कॉलेजच्या नावाने नव्याने DD काढायचा आहे आणि यांच्या डॉक्युमेंटची पूर्तता आपल्याला करावी लागणार आहे. इथे या विद्यार्थ्यांना पुन्हा अपग्रेड झाल्यानंतर दोन ऑप्शन मिळणार आहेत. पहिला ऑप्शन आहे फायनल ॲडमिशन आणि दुसरं ऑप्शन आहे या सुद्धा कॉलेजला होल्ड करून थर्ड राऊंडला अपग्रेडेशनला जाणे. म्हणजे सेकंडला मिळालेलं कॉलेजसुद्धा विद्यार्थी होल्ड करून अपग्रेडेशनला थर्ड राऊंडला जाऊ शकतो. दुसरी कंडिशन अशी आहे, ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे त्यांनी होल्ड केलेलं होतं, बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग केलेली होती, परंतु तेच कॉलेज राहिलेलं आहे, अपग्रेडेशन झालं नाही, नो चेंज आलेला आहे.
अशा विद्यार्थ्यांना काय ऑप्शन आहे? तर अशा विद्यार्थ्यांचं अपग्रेडेशन झालं नाही, मागचंच कॉलेज आहे, अशा विद्यार्थ्यांना दोन ऑप्शन मिळतील. एक, मागचं कॉलेज जर तुम्हाला आत्ता फायनलच करायचं असेल तर तुम्ही मागच्या कॉलेजला जाऊन स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून कॉलेज मागचं फायनल करू शकता. दुसरं ऑप्शन आहे, मागचं कॉलेज पुन्हा एकदा होल्ड करून थर्ड राऊंडला अपग्रेडेशनला जाऊ शकता. आता पुन्हा एकदा अपग्रेड करायला कॉलेजला जाणं बंधनकारक आहे का, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे का, हे ते त्या त्या कॉलेजच्या रूलवर आहे. आपल्याला जे मागचं कॉलेज होल्ड आहे तेच राहिलं असेल आणि तुम्हाला थर्डला जायचं असेल तर संबंधित कॉलेजला एकदा कॉल करून त्यांना विचारून घ्या की आम्हाला येणं आवश्यक आहे का. जर त्यांनी यायला सांगितलं तर तिथं प्रेझेंट राहा. बरेचसे कॉलेज येणं आवश्यक नाही असं सांगतात किंवा तुम्ही नाही गेलं तरी ते कॉलेज तुमचं होल्डवरच असणार आहे. थर्डला तुम्हाला डायरेक्ट चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करता येते. तर अशा प्रकारे आहे. आता हे जे काही रूल्स अँड रेग्युलेशन आहेत, म्हणजेच विद्यार्थी थर्ड राऊंडपर्यंत अपग्रेडेशनला त्या ठिकाणी जाऊ शकतो. एखाद्या विद्यार्थ्याने सेकंड राऊंडला मिळालेलं कॉलेज सोडलं, मग ते MBBS असो किंवा BDS असो, थर्ड राऊंडला तो पार्टिसिपेट करू शकतो का? तर करू शकतो, परंतु त्याला नव्याने रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करावं लागतं. परंतु कोणत्याही विद्यार्थ्यांनी रिस्क न घेता आता जे कॉलेज आहे आपल्या हातात, एक तर त्याला होल्ड करा किंवा फायनल ॲडमिशन घ्या. थर्ड राऊंडपर्यंत ज्या सीट आहेत, नवीन कॉलेज आले तर त्या ठिकाणी सीट थोड्याशा वाढण्याच्या शक्यता आहेत, परंतु मागचे जे कॉलेज आहेत त्याच्यामध्ये कॅटेगरीच्या सीट ज्या आहेत त्या थोड्या थोड्या कमी होत जातात. त्याच्यामुळे आता जो ऑप्शन आहे त्याला घेऊन ठेवून सेव्ह करून पुढं तुम्ही विचार करायला त्या ठिकाणी हरकत नाही. आता नेमकी पुढं प्रोसेस कशी करायची, ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला कॉलेज मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी नेमकी काय काय प्रोसेस करायची. सगळ्यात आधी CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, तिथे आपलं पोर्टल लॉग इन करायचं आहे, अप्लाइड सेशनमध्ये जायचं आहे, तिथे आपला CETचा फॉर्म भरलेला असतो, तो फॉर्म पहिले डाउनलोड करायचा आहे. अगोदर असेल तर पुन्हा डाउनलोड करण्याची आवश्यकता नाही. दुसरं, पेमेंट रिसिप्ट आहे ती त्या ठिकाणी बरेचसे कॉलेज CETची पेमेंट रिसिप्ट मागतात, ती सुद्धा डाउनलोड करा. तिसरं, अलॉटमेंट लेटर त्या ठिकाणी येतं, ते अलॉटमेंट लेटर डाउनलोड करा. अलॉटमेंट लेटरवर ज्या कॉलेजचं नाव आहे त्या संबंधित कॉलेजला कॉन्टॅक्ट करा. कॉलेजच्या वेबसाईटला कॉलेजच्या वेबसाईटला त्यांचा नंबर असतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून कॉलेजचं फी स्ट्रक्चर, त्याचबरोबर डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट काय काय आहे कॉलेजला किती सेट झेरॉक्स लागणार आहेत, ॲडिशनल कोणते डॉक्युमेंट्स आहेत का, त्याचबरोबर त्या ठिकाणी पेनड्राईव्हमध्ये डॉक्युमेंट लागणार आहेत का, या गोष्टीची विचारणा कॉलेजला करा. त्यांच्याकडून रिप्लाय आल्यानंतर किंवा काही कॉलेज वेबसाईटलाच पूर्ण डिटेलिंगमध्ये माहिती देतात, तिथली ती पूर्तता विद्यार्थ्यांनी करायची आहे. सगळ्यात जास्त महत्त्वाचे कोणते डॉक्युमेंट्स आहेत, जेव्हा आपण फॉर्म भरताना जे डॉक्युमेंट अपलोड केले ते सगळे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. फक्त व्हॅलिडिटी ज्या विद्यार्थ्यांकडे नाही अशा विद्यार्थ्यांना 6 महिन्याची मुदत शासनाने दिलेली आहे. रिसिप्टवर तुम्ही ॲडमिशन करू शकता. ॲडमिशन घेत असताना जे महत्त्वाचे शासन निर्णय विद्यार्थ्यांना उपयोगी पडू शकतात असे संपूर्ण शासन निर्णय आपण आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये फ्री बुकलेट या सेक्शनमध्ये शासन निर्णय या टॅब खाली ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे जे काही शासन निर्णय आहेत ते दिलेले आहेत. मग IQची फीस 3 पटचा जो काही शासन निर्णय आहे तो आहे, फ्री एज्युकेशन गर्ल्सचा आहे जो शासन निर्णय आहे तो सुद्धा दिलेला आहे. कॉशन डिपॉझिटला सुद्धा शासनाने मर्यादा घालून दिलेल्या आहेत कॉलेजला, त्या संदर्भातला महत्त्वाची नोटिसेस आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आपल्याला जी नोटीस आपल्यासाठी लागू होते ती नोटीस डाउनलोड करून विद्यार्थ्यांनी फाईलला ठेवली तरी हरकत नाही. ही सगळी प्रोसेस विद्यार्थ्यांना 29 तारखेपर्यंत करायचं आहे. वेळ कमी आहे. ज्यांचं कॉलेज अपग्रेड झालंय अशा विद्यार्थ्यांनी थोडंसं लवकर ॲक्टिव्हिटी करायचं आहे, कारण मागच्या कॉलेजला जायचं आहे, तिथून डॉक्युमेंट्स वगैरे उचलायचे आहेत, पुढच्या कॉलेजच्या नावाने DD काढायचा आहे आणि पुढच्या कॉलेजला जॉईनिंगला पोहोचायचं आहे. यामध्ये वेळ थोडासा जाऊ शकतो. त्यामुळं विद्यार्थ्यांनी ॲक्टिव्हली आजपासूनच तयारी करायची आहे. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत रिपोर्टिंगची वाट विद्यार्थ्यांनी पाहू नये. एक दिवस तरी पुढं असला पाहिजे, त्याच्या अगोदर आपली रिपोर्टिंग त्या ठिकाणी झाली पाहिजे. अगदी शेवटच्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी पोहोचलात तर सर्व्हर नाही चाललं किंवा तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी आली किंवा जाणीवपूर्वक कॉलेजेसनी काहीतरी त्रुटी काढली आणि तुम्ही CET सेलला कॉल केला तर CET सेलच्या हातामध्ये सुद्धा तुमची त्रुटी सॉल्व्ह करण्यासाठी वेळ असला पाहिजे. त्याच्यामुळं अगदी शेवटच्या दिवसापर्यंत कोणी त्या ठिकाणी पोहोचू नये. कॉलेज वाईज जे काही कट ऑफ आहे ते येत्या 1 ते 2 दिवसात आपण विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.